पाथर्डी तालुक्यातील एक मोठी व्यापारी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या तिसगाव येथे गेल्या अनेक दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावतोय. एक दीड महिना पिण्याचे पाणी गावाला मिळत नसल्यामुळे नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने महिलांना घरातील धुनी भांडी करण्यासाठी पाण्याची मोठी गरज भासत असताना पाणी उपलब्ध होत नाहीये. म्हणून गावातील संतप्त महिला भगिनींनी सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली वृद्धेश्वर चौकामध्ये बुधवारी सकाळपासून बैठा सत्याग्रह आंदोलन सुरू केलंय. तिसगावचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला नाही तर मुळा धरणांमध्ये जलसमाधी घेण्याचा इशारा मनसूरभाई पठाण यांनी यावेळी दिलाय. वृद्धेश्वर चौकात गावातील महिला भगिनींनी हातामध्ये हांडे घेऊन बैठा सत्याग्रहामध्ये सहभागी झाल्यात. यावेळी अनेक ग्रामस्थांनी व महिलांनी पिण्यासाठी पाणी मिळत नसल्याबाबत संतप्त भावना व्यक्त केल्यात. तिसगावच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावरून अनेक लोक आमदार झाले, खासदार झाले, परंतु तिसगावचा पाणी प्रश्न अजूनही कोणीच सोडवला नाही. तिसगावला एकशे पंचावन्न कोटी रुपयांची स्वतंत्र नळ योजना मंजूर झाली असं सांगितलं जातंय, परंतु पाच वर्षे पूर्ण होत आली आहेत, अद्यापही तिसगावला पाणी मिळालेलं नाही. मग या योजनेचे पाणी कुठं मुरतंय हे तिसगावकरांना माहीत होणे अपेक्षित आहे. जिल्ह्यात सर्वत्र भरपूर पाऊस झालेला आहे, परंतु तिसगावकरांना पिण्याचा पाण्याचा प्रश्नाचा सामना करावा लागतोय. एकशे पंचावन्न कोटी रुपयांची जलजीवन योजना देखील कागदावरच आहे. तिसगावचा पाणी प्रश्न कधी सुटणार असा मोठा प्रश्न तिसगावकरांसमोर उभा आहे. या बैठा सत्याग्रह आंदोलनामध्ये रफिक शेख, अक्षय साळवे, शशिकांत ससाणे, खुर्शीदभाई शेख, प्रफुल्ल फिरोदिया, नितीन खंडागळे, नसीरभाई शेख, युवा नेते प्रदीप ससाणे, अंबादास शिंदे, अमोल भुजबळ, दिनेश ससाणे, इम्रान पठाण, वाहिद शेख, अकिल पठाण, प्रभाकर बर्डे, नंदकुमार लोखंडे, सीताराम शिंदे, जाकीर सय्यद, अमोल साळवे, रफिक पठाण, सद्दाम शेख, हसन सय्यद, अलका भारसकर, शांताबाई ससाणे, आग्नेश साळवे, शारदा खंडागळे, रिजवाना शेख, शबाना शेख, तमिजा सय्यद, प्रमिला ससाणे, अमिना शेख यांच्यासह अनेक महिला भगिनी आणि पुरुष मंडळी सहभागी झाले आहेत. गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांनी आंदोलकांची भेट घेऊन दोन दिवसात मिरी तिसगाव नळ योजनेचे वीज कनेक्शन जोडून पाणी पुरवठा नियमितपणे सुरू करून तिसगावला प्राधान्याने पाणी देऊ असे आश्वासन दिलंय. तर माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी देखील मनसूरभाई पठाण आणि आंदोलकांच्या भावना समजून घेत महावितरणाचे अधीक्षक अभियंता यांच्याशी संपर्क साधून तात्काळ मिरी तिसगाव नळ योजनेचे वीज कनेक्शन जोडण्याचे सांगत तिसगावला पूर्ण दाबाने पाणी पुरवठा करण्याच्या सूचना संबंधितांना केल्यात. जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता मृणाल धगधगे यांनी देखील आंदोलकांशी चर्चा करून दोन दिवसात तिसगावला पाणी देण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर बैठक सत्याग्रह आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे मनसूरभाई पठाण यांनी सांगितले. एकंदरीत ऐन निवडणुकीच्या तोंडावर तिसगावचा पाणी प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
दे दी आज़ादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल.
आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आणि स्वर्गीय माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री याही नेत्यांची आज जयंती. आणि आज दोन ऑक्टोबर बापूजींनी आम्हाला सांगून गेलं पूर्ण हिंदुस्थानवासियांना, पूर्ण जगाला की तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर तुमच्याकडं लोकशाहीमध्ये एक हत्यार आहे, एक शस्त्र आहे आणि ते शस्त्र सत्याग्रह आंदोलन या माध्यमातून आम्ही आज बापूजींच्या पावलावर, या शिकवणीवर पाऊल टाकून आज आम्ही तिसगाव शहरवासी, या तिसगावचा प्रश्न, पिण्याचा पाण्याचा प्रश्न खूप वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. माझं वय आज त्रेचाळीस वर्ष आहे. माझ्याही व-, डबल वयाचे लोक या तिसगावमध्ये जे ज्येष्ठ मंडळी होते त्यांनी या विधानसभेच्या या मतदारसंघामध्ये दहा दहा बारा बारा विधानसभा मतदान पाहिले, निवडणुका पाहिल्या आणि प्रत्येक निवडणुकीच्या वेळी एकच आश्वासन देण्यात येतं का तिसगावकरांनो तुम्ही आम्हाला मतं द्या, आम्ही तुम्हाला पाणी देऊ. परंतु आज इतके विधानसभा इलेक्शन होऊन फक्त तिसगावकरांची मतं यांनी लाटलेली आहेत, तिसगावकरांची मतं यांनी घेतलेली आहेत, बदल्यात आम्हाला त्यांनी पाणी पाजलेलं नाही. आणि म्हणून आज आमचा हा बैठा सत्याग्रह बापूजींच्या शिकवणीनुसार आज आम्ही मिरी तिसगाव प्रादेशिक नळ योजना जी आहे, किंबहुना जलजीवन योजना जी आहे, तर या ठिकाणी फक्त खड्डे करून पाईप पुरवण्यात आले, त्या ठिकाणी त्याचे फोटो काढून नेले, त्या ठिकाणी त्याचं बिलिंग देखील पास झालं, परंतु अद्यापर्यंत त्या जलजीवन लाईनला एक थेंब देखील पाणी तिसगावकरांनी पाहिलेलं नाही. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले हो. परंतु आज मी फक्त लोकप्रतिनिधींना एवढंच सांगतो की तुम्ही भाषणावर भाषणं ठोकता, एकशे त्रेपन्न कोटी, एकशे छप्पन कोटी तुम्ही जलजीवन मिशनला दिले, पाईपलाईनला दिले, त्याची टेस्टिंग चालू आहे, त्याचं काम चालू आहे. साहेब, तुमची टेस्टिंग, तुमचं काम दोन महिने तीन महिने चालेल.